दिवाळीचे सुंदर दिवे अंगणात आपण लावूया, बनवताना फराळ आपण आनंद घेऊया. तर चला आजपासून आपण दिवाळीच्या फराळाला सुरुवात करणार आहोत. ते छानपैकी आपण इथे तयारी केलेली आहे, पाहू शकता किचन देखील आपण सुशोभित केलेलं आहे, मस्तपैकी फुलं लावलेली आहेत. तर तुमची देखील कुठवर तयारी आली आहे नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर आजपासून आपण दिवाळीच्या पदार्थांना सुरुवात करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. छानपैकी आपण बेसनाचे लाडू करणार आहोत. बेसनाचे लाडू म्हटलं की घाबरायला होतं, किती तूप टाकायचं, कितपर्यंत भाजायचं बेसन, हे सगळ्या गोष्टी अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपण समजून सांगितलेल्या आहेत आणि अगदी प्रमाणबद्ध आपण लाडू केलेले आहेत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर छानपैकी बेसन लाडू आज आपण करणार आहोत आणि इथून पुढे आपण सगळे पदार्थ हे दिवाळीचे पदार्थच करणार आहोत. तर चला आता तयारी करूया आणि सगळ्यांना मनापासून एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तर पाहू शकता अगदी सुबक असे आपले लाडू येथे तयार झालेले आहेत. न रेलणारे न डुलणारे, अगदी व्यवस्थित गोलरित्या येथे मस्तपैकी लाडू इथे मऊसूद असे झालेले आहेत. पाहू शकता अजिबात टाळायला चिटकणार नाहीत, एवढे भारी लाडू होते. आणि त्यासाठी काही टिप्स आहेत, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर येथे दोन वाटे आपण बेसन पीठ असं दाबून घेतलेलं आहे. तर दोन आणि बेसन पीठ हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे. आता कढई चांगली गरम होऊन द्यायची आपल्याला आणि यामध्ये आता आपण तूप टाकूया. तर तूप शेवटी मी सांगेल तुम्हाला किती टाकलं आहे, किती किंवा किती लागणार आहे. तर यामध्ये दोन वाटी आपण बेसनपीठ टाकून घेतलेलं आहे आणि बेसनपीठ भाजताना पूर्णपणे हे आपल्याला मंद आचेवरती बेसन हे भाजायचं आहे, म्हणजे खमंगपणा त्या बेसनामध्ये येतो आणि त्याच्यामुळे आपले लाडू हे चविष्ट होतात. नाहीतर बेसनपीठ जर आपण असं कच्चंसर भाजलं गेलं तर मग खाताना ते रवाळ असे खाताना असं ख खरपूसपणा जो असतो बेसनांमधला किंवा एक छान चव जी असते ती बेसनातली ती छान लागत नाही आणि मग कच्चेसर असे लाडू लागतात. तर इथे बेसनपीठ आता आपण चांगलं भाजून घेऊया. तर हे बेसनपीठ भाजताना आपण सतत परतत राहायचं आहे, जेणेकरून खाली बेसनपीठ हे लागणार नाही. आणि बेसनपीठ हे भाजताना एकदम पण यामध्ये तूप टाकायचं नाही, आपल्याला थोडं थोडं करून तूप हे टाकायचं आहे आणि गुठळ्या ज्या आहेत आपल्याला ते मोडून घ्यायच्या आहेत. तर उन्हातल्याने सारखं असं ढवळत राहायचं आहे, म्हणजे परतत राहायचं आहे, त्याच्यामुळे हे गुठळ्या ह्या मोडल्या जातात आणि बेसनपीठ हे आपल्याला खरपूस असं भाजायचं आहे. तर एकूण मी शेवटी सांगेल तुम्हाला की किती मिनटं आपण बेसनपीठ हे भाजलं आहे. तर बेसनपीठ भाजायला लागलं की घरभर असा सुगंध पसरायला लागतो आणि मस्तपैकी खरपूस वास यायला लागतो बेसनपीठ भाजते वेळेस. आणि पाहू शकता कलर देखील पालटायला लागलेला आहे आणि बेसनपीठ जसं जसं भाजत जाईल तसं तसं खरपूस वास यायला लागतो. त्याच्यामुळे बेसनपीठ हे खाली लागणार नाही याची दक्षता घ्यायची आणि बेसन सारखं बेसन हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे बेसनपीठ आपलं चांगलं परतत चाललेलं आहे आणि या गुठळ्या देखील आपण मोडत चाललेले आहोत. तर यामध्ये आता पुन्हा आपण तूप टाकूया. तर एकूण शेवटी मी सांगेल की किती तूप आपण यामध्ये वापरलेलं आहे.
यामध्ये जे आपण तूप वापरलेलं आहे किंवा जे बेसनपीठ वापरलेलं आहे ते अगदी परफेक्ट प्रमाण आपण येथे घेतलेलं आहे आणि तुमचे लाडू अजिबात चुकणार नाही असं जर प्रमाण वापरलं तर. फक्त यामध्ये वातावरणामुळे एखादा चमचा तूप जास्त लागू शकतं किंवा कमी लागू शकतं, कारण काही वातावरण कधी गरमी असते किंवा थंड वातावरणामुळे एखादा चमचा इकडे तिकडे होऊ शकतं. तर पाहू शकता आपलं बेसनपिठाचा कलर देखील पालटलेला आहे आणि मस्तपैकी खरपूस असा वास यायला लागलेला आहे. आणि हे बेसनपीठ भाजायला मला एकूण पंधरा मिनिटं लागलेली आहेत मंद आचेवरती. तर इतका वेळ बेसनपिठाला लागतो. बेसनपिठाला भाजतानाच खरं तर वेळ द्यावा लागतो, म्हणजे बेसनपीठ हे चांगलं भाजलं जातं आणि त्याच्यामुळे आपले लाडू खूप छान होतात, रवाळ होतात आणि खाताना देखील ते खूप छान लागतात. तर पाहू शकता इथे मस्तपैकी बेसनपीठ आपलं इथे तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दूध किंवा थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर हे का टाकायचं, तर आपण दूध किंवा पाणी थोडंसं एक दोन चमचे यामध्ये टाकलं तर मस्तपैकी रवा टेक्स्चर येतं, त्याच्यामुळे खाताना टाळायला अजिबात हे लाडू चिटकत नाही. तर दूध टाकते वेळेस तो तुम्ही कमी प्रमाणाचे लाडवाचे करणार असाल तर मग दूध टाकायचं किंवा जास्त प्रमाणामध्ये जर लाडू तुम्ही करणार असाल तर मग दूध न टाकता पाण्याचा वापर करायचा. तर अगदी दोन ते तीन चमचे आपण यामध्ये दूध टाकलेलं आहे. आता पुन्हा एकदा सर्व मिश्रण आपण येथे परतून घेतलेलं आहे आणि पाहू शकता कलर देखील सुंदर आलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे एका ताटामध्ये आपण हे काढून घेऊया. म्हणजे मिश्रण हे थोडंसं थंड व्हायला पाहिजे, कारण का बेसनपीठ भाजल्यावरती खूप गरम लागतं आणि हाताला आपल्या चटके बसू शकतात. तर थोडंसं आपण ताटामध्ये पसरून घेऊया आणि थोडंसं थंड करून घेऊया. तर मिश्रण आपल्याला इथे पाच मिनटं थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि थोड्याशा गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. तर आपण येथे दोन वाटी बेसनपीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी आपण येथे तूप घेतलेलं आहे आणि एक वाटी आपल्याला येथे साखर घ्यायची आहे, म्हणजे पिठी साखर घ्यायची आहे. तर अजिबात दाबून वगैरे घ्यायची नाही आहे पिठी साखर, सरळ हाताने अशी थोडीशी वरवर टाकायची आणि जे बेसनपीठ आपण घेतलं होतं वाटीने त्याच वाटीनेप्रमाणे आपण येथे पिठी साखर वापरलेली आहे. तर मिश्रण आपल्या इथे थंड झालेले आहे, पाहू शकता हाताला सोसवेल इतपत झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पिठी साखर वापरायची आहे आणि थोडीशी आपल्याला इथे विलायची पूड देखील टाकायची आहे चवीसाठी. तर आता सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊया आणि जसं जसं आपण पीठ हे एकजीव करायला लागतो तसं हे तूप सुटायला लागतं. दोन्ही हातावरती पीठ घ्यायचं आणि थोडंसं असं घसरून घ्यायचं. तर एक पाच एक मिनटं असं पीठ हातावरती आपल्याला घसरून घ्यायचं आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे लाडू करून पहा, अजिबात लाडू तुमचे चुकणार नाहीत, खूप छान होतात चवीला. तर पाहू शकता इथे मिश्रण अगदी थंड झालेलं आहे आणि सर्व मिश्रण आपले एकजीव झालेलं आहे. आता लाडू वळता येईल असं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण लाडू वळायला घेऊया आणि लाडू देखील अगदी सहज वळला जातो. आता जेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला लहान मोठा लाडू बांधायचा आहे त्या प्रमाणामध्ये हातामध्ये थोडंसं पीठ घ्यायचं आणि पाहू शकता इथे हातामध्ये आपल्या पिठाचा तयार पिठाचा गोळा तयार झाला की परफेक्ट प्रमाण झालेलं आहे आपलं तुपाचं, हे ओळखून घ्यायचं. आणि जर असं परफेक्ट प्रमाण जर झालं नाही तर एखादा चम तूप आपण यामध्ये एखादा चमचा तूप यामध्ये टाकलं तरी चालू शकतो, परंतु दिलेल्या प्रमाणाने तुम्ही जर लाडू केले तर अगदी परफेक्ट होतात. तर पाहू शकता इथे आपण गो आता आपण थोडासा गोळा घेऊया आणि येथे आपण लाडू बांधायला घेऊया. आता यावरती तुम्ही काजू लावू शकता, मनुके लावू शकता, चारोळे लावू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे लावू शकता. इथे येथे मी थोडेसे मनुके घेतलेले आहेत, आता ते लावणार आहे. आणि पाहू शकता इथे लाडू आपल्याला बांधत बांधत आला की मग थोडासा मनुका इथे लावून घेतलेला आहे आणि हातावरती थोडासा असा खेळवून घ्यायचा, म्हणजे गोल गरगरीत आकार लाडवांना येतो आणि अगदी सहज ल हा लाडू बांधता येतो. पाहू शकता मस्तपैकी लाड असा हातामध्ये खेळवला की छान गोल गरगरीत आपला लाडू येथे तयार झालेला आहे. तर सर्व लाडू आता आपण अशाच पद्धतीमध्ये करून घेऊया. आणि मनुका अजिबात निघत नाही, कारण की तो हातामध्ये आपण दाबून वळवलेला असतो आणि खेळवलेला असतो, त्याच्यामुळे गोल गरगरीत असा आकार येतो. तर तुम्ही नक्कीच या दिवाळीला अशा प्रकारचे लाडू करून पहा, खूप छान होतात चवीला. तर सर्व लाडू आता आपण अशाच पद्धतीमध्ये करून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी गोल गरगरीत आपले बेसनाचे लाडू येथे तयार झालेले आहेत. न हलणारे न डुलणारे व्यवस्थित असे मस्तपैकी गोल गरगरीत लाडू आपले राहतात इथे. तर असे लाडू करायला तुम्ही अजिबात विसरू नका. नक्कीच अशा प्रकारचे लाडू या दिवाळीला नक्कीच तुम्ही करून पहा. तर पाहू शकता एक लाडू मी तुम्हाला तोडून देखील दाखवते. अगदी सहज तुटला जातो आणि अजिबात टाळ्याला चिटकत नाही. वयस्कर माणसं देखील व्यवस्थित खाऊ शकतात.
केलेले बेसनाचे लाडू जर तुम्हाला आवडले असतील तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हाईप देखील करा. असाच तुमचा माझ्या चॅनलला सपोर्ट असू द्या. आणि या दिवाळीमध्ये जे पदार्थ मी करणार आहे ते तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका, कारण का तुम्ही जर माझे पदार्थ पाहिले तर माझा चॅनल पुढे जाण्यास मदत होणार आहे. असंच माझ्या चॅनलला सपोर्ट असू द्या आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.